नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळे ऑफिसमध्ये वर्धापन दिनासाठी जमलेले असतात, पण मात्र मशीन ऐन वेळेला लावण्याने गायब केलेलं असतं. तसाच अर्णवला मशीनचा आवाज येऊ लागतो आणि अर्णव लगेच त्या आवाजाच्या दिशेने धाव घेतो. अर्णवचा जीव असा वरती खाली होत असतो की नेमका आवाज कसला येतोय आणि तो आवाज जणू काही अर्णवला बोलवतोय अशा पद्धतीने अर्णव धाव घेत तिथे पोहोचतो आणि पाहतो तर समोर ईश्वरी ती मशीन चालवत असते. शेवटी अर्णवच्या आईचं मशीन सुरू झालेलं असतं. अर्णवने एवढे प्रयत्न केले तरीसुद्धा ते मशीन सुरू नाही झालं, पण मात्र ईश्वरीच्या एका जादूनेच ते मशीन सुरू झालं असं अर्णव आश्चर्याने पाहत असतो. आणि ईश्वरी अर्णवच्या त्या आईच्या मशीनवरती शिलाई मारत असते. अर्णव आता समोर येतो आणि ईश्वरीकडे आश्चर्यानेच पाहत असतो. आता त्याच्यानंतर आकाशसुद्धा तिथे येतो आणि आकाशसुद्धा आश्चर्याने ते सगळं पाहू लागतो. त्याच्यानंतर तो सगळा प्रकार अर्णव तर शॉक होऊन पाहतच असतो. अर्णवच्या डोळ्यातले आनंद अश्रूसुद्धा अनावर होतात. त्याच्या डोळ्यामध्ये टपकन पाणी येतं. त्याच्यानंतर अंजली आणि आजी त्यासुद्धा तिथे येतात. अंजलीला तिच्या आईचं मशीन सुरू झालेलं पाहता तीसुद्धा भयंकर इमोशनल झालेली असते. आजी आणि अंजली या दोघीही रडत असतात. आजी अंजली दोघी पुढे येतात आणि ईश्वरीला पाहता त्यांनासुद्धा शॉकच बसतो, कारण की ईश्वरी तिच्या आईची मशीन चालवत असते. लावण्यासुद्धा आता केबिनमध्ये पोहोचलेली असते आणि समोर तिने गायब केलेलं मशीन पाहता तिलासुद्धा मोठा धक्काच बसतो, पण मात्र तिला बसलेला शॉक तर वेगळाच असतो. ऑफिसमधला सगळा स्टाफ तिथे जमतो आणि आता सर्वच ते सगळं पाहता खुश असतात. अर्णवच्या डोळ्यातलं पाणी खाली टिपतं आणि त्याच्यानंतर ते पाणी ईश्वरीच्या हातावरती येऊन पडतं. आता अर्णवला समोर पाहता ईश्वरी आश्चर्याने त्याच्याकडे बघतच असते, पण मात्र तिला शॉक या गोष्टीचा बसलेला असतो की अर्णवच्या डोळ्यातून पाणी निघालंय आणि अर्णव इमोशनल होत रडतोय आणि त्या गोष्टीमुळे ईश्वरीसुद्धा खूप इमोशनल झालेली असते. अर्णव गुडघे टेकून खाली बसतो, आपल्या आईच्या मशीनकडे असं निहाळत पाहत असतो आणि मशीनवरनं प्रेमाने हात फिरवत असतो. त्याला त्याच्या आईचा तिथे मायेचा स्पर्श जाणवत असतो. ईश्वरी आता शांतपणे अर्णवला म्हणते की बंद मशीन पूजेला ठेवण्यापेक्षा ही गोष्ट बढिया झाली ना. लावण्या तर तो सगळा प्रकार आश्चर्यानेच बघत असते. ईश्वरी सांगते की सॉरी सर, तुम्हाला न विचारता मी मशीन सुरू केलं, पण मात्र प्रयत्न केला आणि झालं सुरू. सर असं नाही की इच्छा पूर्ण नाही होत, कधी कधी होतात इच्छा पूर्ण. म्हणजे खरंच सॉरी, तुम्ही मला या सगळ्यापासून लांब राहायला सांगितलं होतं. हे बंद मशीन पूजेला ठेवण्यापेक्षा मी तुमचं न ऐकायचं ठरवलं. कालपासनं केली मी थोडी थोडी कोशिश आणि झालं सुरू फायनली तुमच्या आईचं मशीन. अंजली, अर्णव, आकाश, आजी हे सगळेच ईश्वरीकडे प्रेमाने पाहत असतात. सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. आता त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते मी याच्यात फार काही नाही केलं, पण मात्र आईचा आशीर्वाद म्हणून झालं बंद मशीन सुरू. त्यांना तुमच्या आणि अंजलीताईच्या चेहऱ्यावरती आनंद बघायचा होता. कदाचित या मशीनच्या आवाजामध्ये तुम्हाला तुमच्या आईचा आवाज ऐकायला येईल. अर्णव तर आता फक्त शांतपणे ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो आणि ईश्वरीच्या बोलण्याने अर्णव तर फुल इमोशनल होत असतो.
ईश्वरी आता म्हणत असते, या मशीनवरती कपडे शिवताना त्यांनी तुम्हाला मारलेल्या हाका तुम्हाला आठवतील. खरंच अर्णवला त्याच्या आईचा आवाज ऐकायला येऊ लागतो. म्हणजे त्याची आई त्याला जसं अर्णव अर्णव हाक मारत होती तसा आवाज ऐकायला येऊ लागतो. आणि ते सगळं पाहता अर्णवच्या डोळ्यातून खूप पाणी येत असतं आणि अर्णव खूप इमोशनल झालेला असतो. ईश्वरी म्हणत असते, त्यांनी तुमच्यासाठी शिवलेले कपडे आठवतील आणि हे मशीन पुन्हा सुरू झालेलं पाहता त्या जिथे कुठे असतील ना तिथे त्या पुन्हा खुश होतील. इकडे लावण्याला तर हे सगळं ऐकता भयंकर राग येत येत असतो. लावण्या रागातच ते सगळं बघत असते. ईश्वरी म्हणू लागते, सर तुम्ही अगदी बरोबर बोललात, ही तुमच्या आईची आठवण आहे आणि हीच तुमची आठवण आज जिवंत झाली आहे. इकडे अंजलीसुद्धा ते सगळं पाहता खूप रडत असते. ईश्वरी आता म्हणत असते, आईच्या मायेच्या परतफेडीची किंमत कोणीही करू नाही शकत आणि आईची माया नेमकं काय असते हे माहिती नाही आहे मला. त्याच्यानंतर इकडे अर्णव तर खूप रडत असतो. त्याच्या आईच्या मशीनवरनं प्रेमाने हात फिरवतो तर त्याला खूप छान वाटत असतं. त्याच्यानंतर अर्णव आता त्याच्या आईच्या मशीनला कवटाळतो. ईश्वरीचा हात त्या गोल चक्रीवरती असतो. अर्णव त्याच्यावरती मायेने डोकं ठेवतो. ईश्वरीचा हात खालीच असतो आणि ते सगळं पाहता त्याला त्याच्या आईला मिठी मारली आहे, त्याच्या आईचा मायेचा स्पर्श जाणवत असतो. हे सगळं पाहता लावण्या तर भयंकरच चिडत असते. पण मात्र इकडे अर्णवला जणू काय त्यांनी त्याच्या आईलाच मिठी मारली हे असं वाटत असतं. त्याच्यानंतर अर्णव शांतपणे ईश्वरीला म्हणतो की thanks a lot. सगळेच आता इकडे शांतपणे अर्णवकडे बघत असतात आणि अर्णवच्या चेहऱ्यावरती आलेला जो काही आनंद असतो ते पाहता सर्वांनाच खूप छान वाटत असतं. अर्णव आता शांतपणे म्हणतो, आईसाठी दोन शब्दसुद्धा अपुरे आहेत. आईचा स्पर्श मला या मशीनमध्ये जाणवतो आणि तू खरंच ईश्वरी खूप चांगलं केलंय. अर्णवसुद्धा ईश्वरीचं कौतुक करत असतो. ईश्वरीसुद्धा शांतपणे इमोशनल होत अर्णवकडे बघत असते. मग त्याच्यानंतर आजी आपले डोळे पुसते आणि त्याच्यानंतर अर्णवकडे येते आणि अर्णवला प्रेमाने आपल्या जवळ घेते. अंजलीसुद्धा ईश्वरीकडे येते आणि तिला प्रेमाने मिठी मारते. अर्णव आणि आजी हे दोघेही एकमेकांच्या मिठीमध्ये येऊन खूप रडत असतात. त्यांना सर्वांनाच त्यांच्या आईची आठवण येत असते. त्याच्यानंतर आजी आता सगळ्यांना सावरत म्हणते की चला आपल्याला वर्धापन दिनाची पूजा करायची आहे ना. माझ्या सात्विकाचं मशीन सुरू झालं आणि ते सुद्धा फक्त ईश्वरीमुळे. आणि आता तर आणखीनच आनंदाने आपण पूजा करूयात, हो ना अर्णव? आणि मग त्याच्यानंतर अर्णवसुद्धा हो बोलतो. त्याच्यानंतर आता इकडे अंजली सांगते की ईश्वरी तुला सांगू का, माझ्या आईने या मशीनवरती माझ्यासाठी खूप कपडे शिवलेत. हे मशीन पुन्हा सुरू करून तू माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट दिलंय. तुझे आभार कसे मानायचे हे मला शब्दात सुद्धा नाही कळत आहे. लावण्या तर ईश्वरीकडे भयंकर रागारागात बघत असते आणि ईश्वरीने हे सगळं केलंय हे पाहता ही नालायक लावण्या तर आणखीनच चिडलेली असते. अर्णवला नेमकं ईश्वरीला काय बोलायचं हे सुद्धा समजत नसतं.
अर्नव फक्त ईश्वरीकडे पाहतो आणि मग त्याच्यानंतर इकडे ईश्वरी म्हणते की सर, माझी जर काही गलती झालेली असेल तर माझ्यावरती रागवा, कारण तुमच्या रागाशिवाय तुम्ही अर्नव सर नाही वाटत. ईश्वरीचं हे गमतीशीर बोलणं पाहता सगळेच आता ईश्वरीकडे पाहून हसतात आणि अर्नवसुद्धा एक स्माईल देतो. ईश्वरी म्हणू लागते, तुम्ही मला या सगळ्यापासून लांब राहायला सांगितलं होतं, मी आता ही गोष्ट लक्षात ठेवेल, पण आता मी हे जानबुजके नाही केलं. म्हणलं आपण एकदा कोशिश तरी करून बघू, प्रयत्नांगी परमेश्वर असतो, तसंच सुद्धा माझ्या यशाला फळ मिळालं. चला आजी, आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूयात. हवं तर मी मागेच थांबेल, पण कार्यक्रम ना एकदम बढिया झालं पाहिजे. त्याच्यानंतर ईश्वरी आता मशीनवरती हात ठेवते आणि उठू लागते, पण मात्र अर्नव लगेच तेवढ्यात ईश्वरीचा हात पकडतो. ईश्वरी तर आता रागातच अर्नवकडे पाहू लागते, कारण आता ईश्वरीला असं वाटतं की अर्नव आता पुन्हा ओरडतो की काय, पण मात्र अर्नव तसं नाही करत. ते सगळं पाहता सगळेच खूप खुश असतात. मग त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीला म्हणतो की don't worry, thank you so much. आता हे ऐकता ईश्वरीला आनंदच होतो. मग ईश्वरी म्हणते, मला वाटलं की आता तुम्ही परत चिडाल. अर्णव म्हणतो, चिडण्यासारखं जर तू वागली असशील तर चिडेल ना. बॉसला ना विचारता कोणतंही काम करायचं नाही, कळलं ना? फक्त मी सांगेल ना तेवढीच कामं करायची, समजलं ना? आता त्याच्यानंतर ईश्वरीला समजतं की अर्णव तिला परत पी ए करतोय. मग ईश्वरी आश्चर्याने उठते आणि अर्णवला म्हणते, सर तुम्ही मला परत पी ए करताय, तुम्ही तर मला सांगितलं होतं की या सगळ्यापासून लांब राहायचं. अर्णव म्हणू लागतो, ऐकून घे, माझी पी ए म्हणून काय काम करायचं ना हे आधी नीट समजून घे. आता ईश्वरीला अर्णवने त्याला पी ए म्हणून परत अपॉइंट केलंय हे पाहता तिला खूप आनंद झालेला असतो. पण मात्र इकडे लावण्याच्या तर तोंडातच बोट गेलेलं असतं. त्याच्यानंतर अर्णव सांगू लागतो, या फंक्शननंतर एका बिझनेस मॅगझिनमध्ये माझा इंटरव्ह्यू जाणार आहे, त्याचे फॉलोअप आणि सगळे प्रश्न आधीच विचारून घे. त्याच्यानंतर अर्णव इकडे लावण्याला आवाज देत असतो, पण मात्र लावण्याचं काही लक्षच नसतं. अर्णव परत लावण्याला आवाज देतो. लावण्या म्हणते, हा यार माझ्यावरती. अर्णव सांगतो की हिला त्याचे सगळे डिटेल्स दे. त्याच्यानंतर ईश्वरीला तर खूप आनंद झालेला असतो. अर्णव आता सांगतो, अर्णव सांगतो मला सगळं व्यवस्थित हवंय. आणि त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की चला सगळे आपल्या मेन फंक्शनकडे जाऊयात. आता हे मशीन नीट घेऊन जायला जमणार आहे की मी घेऊन जाऊ? त्याच्यानंतर ऑफिसमधले दोन लगेच माणसं म्हणतात की नाही सर, आम्ही जातो व्यवस्थित नीट घेऊन. त्याच्यानंतर अर्णव, अंजली आता सगळे तिकडनं निघून जातात. तिथे राहिलेली असते ती फक्त लावण्या. आता ईश्वरी हे सगळं पाहता खूप खुश असते. लावण्या तर आता ईश्वरीकडे खूपच रागारागात बघत असते आणि तिची तळपायाची आग तर पूर्ण मस्तकातच गेलेली असते आणि लावण्या झटक्यातच लगेच तोऱ्यात तिकडनं निघून जाते. लावण्या इकडे पॅमकडे येते आणि पॅमला म्हणते, तुला मशीन लपवून ठेव एवढंच सिंपल काम सांगितलं होतं आणि ते सुद्धा नाही जमलं. त्या ईश्वरी देसाईने ते मशीन शोधून कसं काढलं? पॅम आता सांगू लागते मला नाही माहिती. पण मात्र आता लावण्या पॅमवरती भयंकर चिडलेली असते आणि तिला म्हणते की शांत बस, तुझ्याकडे काय रिझन आहे देण्यासाठी, आत्ताच्या आत्ता निघ इकडनं, दिसू नकोस मला. आणि त्याच्यानंतर पॅम लगेच तिकडनं निघून जाते आणि लावण्या भयंकर चिडलेली असते. पॅम गेल्यानंतर लगेच आता तिथे ईश्वरी येऊन उभी राहते आणि लावण्याकडे हसतच बघत असते. ईश्वरी सांगते त्या मॅगझिन टीमचा नंबर देताय ना, अर्नव सरांच्या इंटरव्ह्यूबद्दल बोलायचंय. लावण्या ईश्वरीला म्हणते की तुला काय वाटलं, जिंकलीस का तू? पण मात्र नाही, ईश्वरीला सगळंच माहिती असतं. पण मात्र ईश्वरी नाटक करत म्हणते कुठली लढाई, मी इथे लढाई लढाई नाही तर काम करायला येते. पण मात्र तुम्ही कुठली लढाई लढताय, तुम्हाला नेमकं कुठलं राज्य जिंकायचंय सांगा आता, हे सगळं नेमकं का केलं? लावण्या तोरातच विचारते की मी काय केलंय. पण मात्र ईश्वरी म्हणते की लावण्या मॅडम मला सगळं कळलंय. मांजर डोळे मिटून दूध पिते, तिला असं वाटतं की तिला कोणीच बघत नाहीये, पण मात्र सगळं जग तिला बघत असतं. किती किती जरी कोशिश केली तरी सुद्धा या गोष्टी लपवून नाही राहत लावण्या मॅडम. लावण्याला सुद्धा प्रश्न पडलेला असतो की हे सगळं झालं कसं. मग त्याच्यानंतर ईश्वरी लवकर ऑफिसमध्ये आलेली असते आणि मग त्याच्यानंतर पॅम बाजूला फोनवरती बोलत असते की सांगितल्याप्रमाणेच झालं, काहीही काळजी करायचं कारण नाहीये. अर्नव सरांच्या आईचं मशीन स्टोअररूममध्ये ठेवलंय आणि हे गोष्ट कोणाला कळणारही नाही आणि शिवाय त्याच्यावरती ढीगभर कपडेसुद्धा ठेवलेत, त्याच्यामुळे डोंट वरी, हे सेफ आहे. आपण काही जरी केलं ना तरीसुद्धा सगळा आळ ईश्वरीवरतीच येईल. त्याच्यानंतर पॅम तिकडनं निघून जाते आणि ईश्वरीला सगळा प्रकार समजतो. ईश्वरी इकडे म्हणते की तुमच्या त्या पॅमने नेमकं मशीन कुठे ठेवलं हे बोलल्यामुळे माझं काम तर आसानच होऊन गेलं. फक्त काल रात्री अर्नव सर ऑफिसमधून गेल्यानंतर मी त्यांच्या केबिनमध्ये हळूच शिरले आणि त्या मशीनमध्ये नेमकं काय बिघड झालंय हे मी बघितलं आणि तेव्हा मशीन तर जागेवरतीच होतं. जेव्हा तुम्ही आणि ती पॅम केबिनमध्ये आलात ना तेव्हा मी केबिनमध्येच होते. लावण्या आणि पॅम जेव्हा मशीन गायब करण्यासाठी केबिनमध्ये आले होते तेव्हा ईश्वरीने लावण्याचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. ईश्वरी सांगते सी सी टी व्ही तुम्ही बंद केले, सगळा ब्लेम माझ्यावरती टाकायचा होता, हे सगळं तुमचं बोलणं ऐकलं मी. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ते मशीन मी कसं काय ठीक केलं, सांगते ते पण. मी त्या मशीनचा आर्म शिफ्ट खराब झाल्याचं मला कळलं. जेव्हा ईश्वरी ती मशीन चेक करण्यासाठी आलेली असते तेव्हा ती जवळकर काकांना कॉल करते आणि त्यांना विचारते की मशीनचा हा असा असा प्रॉब्लेम झाला आहे. आणि त्याच्यानंतर जवळकर काका नेमकं काय करायचं हे ईश्वरीला सांगतात आणि त्या पद्धतीने ईश्वरी मशीन रिपेअर करते आणि जवळकर काकांच्या सल्ल्यानुसार ते मशीन सुरू होतं. ईश्वरी आता सांगते तो पार्ट मिळत नसल्यामुळे जुगाड करून मी माझ्या जवळकर काकांकडनं तो पार्ट बनवून घेतला आणि इथे येऊन तो जुगाड केला. आता मला सांगा लावण्या मॅडम, हे सगळं जाऊन मी सांगू की अर्नव सरांना? आता लावण्या तर भयंकर घाबरते. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी लावण्याचं एक बोट दुमटते आणि म्हणते एका गलतीसाठी एक बोट दुमटलं आणि ज्या दिवशी तुमचे पाचही बोटं दुमटतील ना तेव्हा तुमच्या पापाचा घडा भरलाच म्हणून समजा. आणि लावण्या तर खूप घाबरते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे नम्रता ईश्वरीला म्हणते, एका दिवसामध्ये एवढा बदल, आणि तिथे राकेशसुद्धा असतो. ईश्वरी सांगते की त्या भडतूचंद खूप वेगळाच आहे आणि मला तो आवडला. हे पाहता राकेशला तर खूप जेलस फील होत असतं आणि तो भयंकर चिडतो. राकेशच्या हातातला कप असतो तो तर डायरेक्टली कप दाबतो. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.